नमस्कार. दसरा विजयादशमी म्हणून देखील ओळखला जातो. हा एक महत्त्वाचा सण असून वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. हा सण अश्विन शुद्ध दशमीला साजरा करण्यात येतो. तर आज आहे दसरा म्हणजेच विजयादशमी. आज काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका आपट्याच्या पानाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करा. आजच्या दिवशी आपट्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि आपट्याच्या पानाला सोन्याचा दर्जा दिलेला आहे. सोन्याचा दर्जा असल्यामुळे तुमच्या आयुष्यातील दिवस देखील सोन्यासारखे येतील. त्यामुळे आपट्याच्या पानाचा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे, जीवनातील सर्व समस्या दूर होतील, मुलांची, पतीची, तुमची खूप प्रगती होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या पूर्णतः नष्ट होणारा हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. पौराणिक कथेनुसार या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून त्याला हरवले होते. त्यामुळे कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि सर्वात आधी तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सत्याचा असत्यावर आणि धर्माचा अधर्मावर विजय साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. या विजयाचे स्मरणही या दिवसात केले जाते. हा सण वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपट्याची पाने वाटण्याची देखील परंपरा आहे. महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात. त्याला आपण सोन्याचे पान असे देखील म्हणतो. हे देऊन शुभेच्छा दिल्या जात असतात. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळे हा सण नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी अंगीकारण्याची प्रथा देखील आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी, या शुभ दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व संकटे सहजच दूर होतील, तुमचे कामे मार्गी लागतील. या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होत असते. याला आपण विजयादशमी म्हणजेच दसरा असे म्हणतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचे नवरात्र असते. याची समाप्ती या दिवशी होते. शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी दुर्गेने चंडीचा अवतार घेतला व नऊ दिवस या राक्षसांबरोबर युद्ध केले. दशमीला महिषासुराचा तिने वध करून अंतिम विजय संपादन केला, म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. या दशमीला आपण दसरा म्हणतो. दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कुठल्याही मुहूर्त पाहण्याची गरज भासत नाही. कोणत्याही कार्यासाठी वेगळा मुहूर्त बघावा लागत नाही.
दुपारी एक विजय मुहूर्त देखील असतो. दसऱ्याला शेतातील पहिले पीक वाजत गाजत घरी आणून आनंदोत्सव साजरा करण्याची काही ठिकाणी प्रथा आहे. त्याचबरोबर नव्या धान्याच्या काही लोंब्या, झेंडूची फुले आणि आंब्याची पाने यांनी बनवलेले तोरण देखील घराला बांधतात. हे सुखसमृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता देवीची पूजा आणि शस्त्रपूजा हे चारही विधी पूर्णपणे साजरे केले जातात. विजयादशमीला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घराच्या बाहेर पैसा जात असेल किंवा तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या घरी हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये अत्यंत नकारात्मकता असेल, तुम्हाला सतत वाईट विचार मनामध्ये येत असतील, तर अशा सर्व समस्यांवर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे तुम्हाला या दिवशी उपाय आवर्जून करायचे आहेत. निश्चितच ते खूप फलित ठरत असतात आणि त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. अज्ञातवासात असताना पांडवांनी आपले शस्त्रे शमी वृक्षावर लपवून ठेवली होती, अशी कथा महाभारतात आहे. त्यामधून दसऱ्याला शमी वृक्षाखाली शस्त्रपूजन करण्याची देखील प्रथा सुरू झालेली आहे, असे देखील सांगण्यात आलेले आहे. तर रामाने रावणाशी युद्ध करण्यासाठी विजयादशमीला प्रस्थान ठेवले होते, हे देखील कारण सीमोल्लंघनासाठी महत्त्वाचे मानले जाते. तसेच कौत्साने दक्षिण म्हणून कुबेराकडे सुवर्णमुद्रा मागितल्या होत्या. त्यापैकी गुरुदक्षिणा देऊन उरलेल्या सुवर्णमुद्रा कौत्साने शमीच्या वृक्षाखाली आणून ठेवल्या. तो दिवस विजयादशमीचाच होता. काही कथेनुसार असे सांगण्यात आलेले आहे की आपट्याच्या झाडाखाली या सुवर्णमुद्रा नेऊन ठेवल्या होत्या, म्हणून त्या आपट्याच्या पानाला सोन्याचे प्रतीक मानले जाते. तो दिवसही विजयादशमीचाच होता. त्याची आठवण म्हणून आजही आपण दसऱ्याला एकमेकांना आपट्याची पाने सोने म्हणून देतो. या दिवशी शमीची किंवा आपट्याच्या झाडाची पूजा केली जाते. शमी वृक्षाजवळ भूमीवर अपराजिता देवीची मूर्ती रेखाटून तिची देखील पूजा केली जाते. दसऱ्याच्या दिवशी फुलांपेक्षाही आपट्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण ही आपट्याची पाने देवांना अर्पण करतो. त्यासोबतच शस्त्रपूजन केलेलं असेल त्याला किंवा सरस्वती पूजन केले असेल त्याला देखील अर्पण करत असतो. त्यासोबतच आपण मंदिरामध्ये देखील हे पान घेऊन जाऊन देवाच्या दर्शनाला जात असतो. त्यासोबतच आपण आप्तेष्टांना, आपल्या पाहुण्यांना हे पान देऊन एकमेकांना याच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देखील देत असतो. या प्रकारे या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला या आपट्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल त्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावं लागत असेल, आलेला पैसा हातामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जात असेल आणि असंख्य सं समस्या असतील, नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल, वाईट विचार येत असतील, तर असंख्य या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. कारण सुख, शांती, समृद्धीचे प्रतीक असलेले हे आपट्याचे पान, याचा उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशीच केल्याने तुम्हाला निश्चितच त्याचं फळ लवकरात लवकर मिळणार आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकदम पवित्रतेने आणि शुद्धतेने करायचा आहे. सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडीशी गंगाजल टाकून स्नान केल्यानंतर तुमचे शरीर पवित्र होत असते. त्यानंतर तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी देवांना नवीन वस्त्र परिधान केले जाते, आवर्जून करावे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही देवाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे, स्वामी महाराजांच्या मठात जाऊन करायचा आहे. परंतु हे शक्य नसेल तर तुम्ही घरीच हा उपाय करू शकता. अडीच पानाचा हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपट्याचं पान जे आहे, दोन पान एकत्र असतात, तसं एक पान आणि अजून एक पान आणि या दोन पानामधला एक भाग असे अडीच पान तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे पाने घेऊन मंदिरात जायचे आहे आणि स्वामी महाराजांच्या चरणी हे पान अर्पण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांना तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मंदिरातून हे पाने तुम्ही अर्पण केलेली पान जे आहेत ती घरी उचलून घेऊन यायची आहेत आणि ही पान तुम्हाला एका कपड्यामध्ये बांधून, लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून वर्षभर तुम्हाला ते तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तेव्हा ते अडीच पान घेऊन सोबत जायचे आहे. असे केल्याने तुम्हाला यश मिळेल, तुमचे कामे सहज सोप्या पद्धतीने मार्गी लागतील. जर तुम्हाला मंदिरात जाऊन हा उपाय करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही घरीच स्वामी महाराजांच्या फोटोसमोर किंवा दत्तात्रयांचा फोटो असेल त्याच्यासमोर हा उपाय करू शकता. हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. मनोभावे हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही अजून काही पाने घ्या आणि लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही ते देखील तुमच्या तिजोरीमध्ये ठेवावे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. तर हे सोन्यासारखे पान तुम्ही नक्की देवाला अर्पण करा. शस्त्रपूजन केलं त्याच्यावर अर्पण करा. सरस्वती पूजन केल्यानंतर त्यावर देखील अर्पण करायचे आहे. लॅपटॉप किंवा तुम्ही पुस्तके ठेवता त्यावर सर्वांना हे पान अर्पण करायचे आहे. आवर्जून करा आणि मंदिरामध्ये देखील तुम्हाला जाऊन हे पान अर्पण करायचे आहे. तुम्ही सीमा उल्लंघनाला जाता तेव्हा तुम्ही तिथून आल्यानंतर घरी औक्षण करत असता तर औक्षण केल्यानंतर त्या तामणामध्ये, ज्या तामणामधून तुम्हाला औक्षण केलेलं आहे त्या तामणामध्ये हे पान पुढच्या व्यक्तीला तुम्ही दक्षिणा म्हणून टाकायचे असते. या पानाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे दसऱ्याच्या दिवशी याचा वापर केला जातो. तर तुम्ही नक्की या पानाचा प्रभावी उपाय करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.